मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू मालिकेतील अभिनेत्री शरयू सोनवणे वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. एका वर्षानंतर अभिनेत्री शरयू सोनवणे हिने लग्न झाल्याचा खुलासा केला. शरयूने काल लग्नाच्या वाढदिवसानिमित्ताने लग्नातील खास क्षणांचे फोटो शेअर केले आहेत, जे सध्या तुफान व्हायरल झाले आहेत. गेल्या वर्षी पिंकीचा विजय असो मालिका सोडल्यानंतर साखरपुडा झाल्याची माहिती चाहत्यांबरोबर शेअर केली होती. अभिनेत्रीने साखरपुड्याचे फोटो शेअर करत लिहिलं होतं, आयुष्यभरासाठी एक व्यक्तीला त्रास देण्याचं मी ठरवलं होतं. Happy and engage, Ganpati Bappa Morya. त्यामुळे शरयूचा फक्त साखरपुडा झाल्याचं सगळ्यांना माहीत होतं, पण काल तिने लग्न झाल्याचा देखील खुलासा केला आहे. शरयू प्रसिद्ध फिल्ममेकर निर्माता जयंत लाडेबरोबर 3 एप्रिल 2023 रोजी मोठ्या थाटामाटात लग्न केलं होतं. लग्नाच्या विधीसाठी अभिनेत्रीने लाल रंगाची नऊवारी नेसली होती, ज्यावर तिने गुलाबी रंगाचं ब्लाऊज घातलं होतं आणि हिरव्या रंगाची शाल घेतली होती. तर शरयूच्या नवऱ्याने पांढऱ्या रंगाचा सदरा, ज्यावर अभिनेत्रीला मॅचिंग असं लाल रंगाचं धोतर नेसलं होतं. दोघं मराठमोळ्या लुकमध्ये खूपच सुंदर दिसत होते. अभिनेत्रीने लग्नाचा खुलासा केल्यामुळे सध्या इतर कलाकारांसह चाहतेसुद्धा तिला शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. मात्र तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.